एक सुंदर भजन आहे. ते असं आहे की घे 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 हरिनाम घे, माया सारी सोडून दे, हात लावूनी नशिबाला तू रडतो ठाई ठाई, म्हणशील पैसा अडका हा इथेच राहील सडका, मेल्यावरती संगतीला एक मातीचा मडका. म्हणजे तू कितीही पैसे वगैरे कमव, हे इथेच राहणार आहे. तुझ्यासोबत मेल्यानंतर फक्त आणि फक्त एक मातीचा मडका येणार, ते सुद्धा तुमच्यासोबत जात नाही, ते तिकडे बाहेर फुटून जातं. तू म्हणशील बायका पोरं हे तुझ्या मागचे चोरं, तू मेल्यावरती खापरं फोडतील तुझ्याच नावावर. म्हणजे तू संसारासाठी किंवा तुझ्या बायका पोरांसाठी कितीही काही कर, ते लोक शेवटी तुला कोसणारच की अजून आम्हाला अजून पाहिजे होतं, अजून सगळ्या गोष्टी हव्या होत्या. ते तुला कोसणारच आहे. तू संसारासाठी बायका पोरांसाठी कितीही काय कर, ते तुलाच नावं ठेवणार. तू म्हणशील घरदारं हे इथेच राहील सारं. म्हणजे तू पैसा दौलत धन दौलत कितीही कमव, सगळं इथेच राहणार आहे. आपलं घर गावाच्या बाहेर म्हणजे स्मशानामध्ये. कोणीही मेल्यावरती त्याला स्मशानामध्ये जाळलं जातं. घरात कोण अंत्यविधी करत नाही. त्याच्यामुळे तू जसा आलायस तसाच तू निघून जाणार आहे.